कि की शासनानं एक तर दिलेली जी का आता नाव शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले दहा जुलैच्या बैठकीत खर तर आज तीन महिने होऊन सुद्धा सुधारित जी निघाला पाहिजे होता तो निघालेला नाही म्हणजे जर सरकारला वाटत असेल की आम्ही दरवेळी सरकारला आश्वासन देऊन बसवले तर मी अजूनही या सांगतो की सरकारने भ्रमात राहू नये वारत जागा होतोय गिरणी कामगार एकत्री येतोय आणि निश्चितपणाने बदल घडतायत आता त्या ताईने सांगितलं की सरकार बोलते म्हणून येणार आहे काय एक गोष्ट लक्षात घ्या बोलले म्हणून देत नसतील तरी एक गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण मावळ्या बाबासाहेबांच्या मावळ्या संस्थेची आहे संविधानाच्या चौकटीत आपण स्वाभिमानाची लढाई लढतोय आणि त्यामुळे नकारात्मक काय मिळते याच्याकडे बघूच नका एखादी गोष्ट आपल्यासाठी वाईट घडत असली तरी तिच्यात ती सकारात्मकता शोधून आपल्यासाठी त्यातून चांगलं काय करू शकतो आणि करू शकतो ह्या तत्वावर स्वराज्य निर्माण झालं आणि त्याच बाबतीत आपण जन्माला आलो आजपर्यंत गिरणी कामगारांचा प्रश्न किंवा गिरणी कामगारांच्या घरावर न बोलणाऱ्यांना आज आपण किमान घर घर हे शब्द बोलायला तरी बोलतो की नाही ना हाच आपला विजय आहे त्यामुळे मुंबई बोलले किंवा मुंबईत बोललेच नाही ते येतील का हे प्रश्न उपस्थित करू नका आपण आपल्या मी नेहमी सांगतो की आपण ठाम राहायचं आहे देणार कोण द्यायला कोणी कमी नाही घ्यायची तयारी आपण करायची